आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
बच्चू कडू यांच्या आदेशानं महाराष्ट्र राज्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रहार संघटनेच्या वतीनं दिव्यांगांच्या, शेतमजुरांच्या विविध मागण्यासंदर्भात प्रहार संघटनेनं आंदोलन पुकारलं होतं. मंगळवेढा प्रांत कार्यालयासमोर हे आंदोलन सुरू होतं. आमदार समाधान आवताडे यांनी पुढाकार घेऊन सर्व मागण्यांचं निवेदन स्वीकारून या मागण्या सरकार दरबारी मांडून त्याचा पाठपुरावा करून आपण जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन देऊन प्रहार कार्यकर्त्यांना दिलासा दिला. या निवेदनामध्ये निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना महिना सहा हजार रुपये अनुदान मिळावं, दिव्यांगांना घरकुल योजनेसाठी सहा लाख रुपये अनुदान मिळावं, तसंच मंगळवेढा तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये दिव्यांगांना पाच टक्के निधी वाटप करावा, दिव्यांगांना व्यवसायासाठी शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी, यासह अनेक विविध मागण्यांचा समावेश होता.
बरोबर आहे चित्रा.
किती मीटिंग कधी लावू?
कधी तुम्ही उद्या म्हणलं उद्या लावूया. उद्या आहे वेळ तुम्हाला?
आम्ही चोवीस तास मोकळच आहे.
तुमचा वेळ सांगा.
आम्ही चोवीस तास मोकळा आहे तुमचं.
आम्ही काय इथं जाऊ, आम्ही कुठे जातोय? अधिकारी येत आहेत, मी येत आहे. लावायचं सांगा, मी लावतो मीटिंग लावतो. आहे प्रांतसाहेब आहे, प्रांतसाहेब कार्यालयात देतील, ते तयार करतील. प्रांतसाहेब आहे कार्यालयात लावू मीटिंग आपण.
नाही नाही वेगवेगळ्या पत्र नाही नाही ते
आज यांच्या
या ठिकाणी युवक कल्याण मार्केट कमिटीचे माजी सभापती सन्माननीय सोमनाथ विश्वपंत आवताडे यांचे या ठिकाणी स्वागत.
त्या भाळवणी साहेब, त्या भाळवणी जिल्ह्याचा प्रकल्प चालू आहे. त्यांनी परवानगी कुठलीच घेतली नाही, तरी सुद्धा त्यांना काही नाही सर्व.
चोखामेळा ग्रामपंचायतीचे आमचे सुहासदादा पवार त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित.
तुम्ही द्या निवेदन द्या.
या ठिकाणी रतनचंद शहा बँकेचे व्हाईस चेअरमन सन्माननीय रामभाऊदाजी जगताप आपलेही मनपूर्वक स्वागत. मंगळवेढा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय इनामदार साहेब उपस्थित, त्यांचेही स्वागत. पुढे आणि बसून घ्या, विनंती नाही.
या मागण्यांचं निवेदन आमदार समाधान आवताडे यांना देण्यात आलंय. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी आणि गटविकास अधिकारी आदींची उपस्थिती होती. या आंदोलनामध्ये प्रहार अपंग क्रांतीचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धराया माळी, तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, शहराध्यक्ष युवराज टेकाळे, जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राकेश पाटील, संपर्क प्रमुख शकील खाटीक, महिला तालुका अध्यक्षा रुक्मिणी कोकरे, शहराध्यक्ष सविता सुकसे, तालुका उपाध्यक्ष शिवानंद नरळे, पिंटू कोळेकर, संतोष यादव, धनंजय माने, अण्णासाहेब पाटील, जयश्री कोळी, शबाना मकानदार, अरुणा घाडगे, विजय तेली, राघू बुरुंगले, राहुल खांडेकर, आप्पा गोरे, विवेक कुंभार आणि इतर दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.